केसरीची स्पर्धा आहे बहुमानाची, म्हणून केसरीच.
खालून ग्राउंड WRESTLING मधून वरती आला, एक गुणाची नोंद.
हॅलो
परत खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ.
हॅलो, अजून एक कोडलीच द्या इकडे, एक नंबर आखाड्याकडे. निर्णायक फेरीला प्रारंभ. डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातनं विचार चक्र, विचार चक्र, म्हणून बुद्धिमान, म्हणून अरे दोघांचाही एकच टक्करच, दोघांचाही एक डाव पट काढण्याचा प्रयत्न आहे, दोघंही तो डाव करण्याचा. अरे वा,
बोट तोडून वरती येण्याचा प्रयत्न.
तुफान कुस्ती, तुफान तुफान,
दोन्ही आखाड्यावरती अतिशय रंगतदार कुस्त्या चालू आहेत. 86 किलो, क्या बडा तो दम बडा. ज्याच्याकडे स्टॅमिना आहे, करंट आहे, पाव आणि 9-11 आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
दोघांचा एकच डाव पटा.
पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे.
हा
आणि 57 किलो पैलवान तयारीला लागा. 57 तिसरी फेरी, दुसऱ्या फेरी सॉरी
हा सावकाश सावकाश पैलवान लागलंय
तिसऱ्या फेरीसाठी तयारीला लागा पैलवान. विनायक रावण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, अमित कुलाळ पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, सुदर्शन पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, मृणाल पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
सावकाश
या पैलवानांनी तयारी लागा, वॉर्मिंग अप करा पैलवान. 2 ते 3 कुस्त्या बाकी आहेत. त्यानंतर 57 किलोची तिसरी फेरी आखाडा नंबर 2 वरती सुरू होईल.
आहे ना, वैद्यकीय व्यवस्थाही आहे. डॉक्टर मंडळी धन्यवाद. डॉक्टर सुद्धा व्यवस्था पहा.